नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण खेळाचे नाव व खेळाडूंच्या संख्या ट्रिकने पाहूया. आता हा पूर्ण व्हिडिओ तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. याच्यावर प्रश्न सरळ सेवा परीक्षांना नक्की येतात, म्हणजे पोलीस भरती, तलाठी, जिल्हा परिषद लिपिक किंवा रेल्वे भरती, वनरक्षक, वन विभाग, कोणत्याही सरळ सेवेच्या परीक्षेला याच्यावर एक मार्काला प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर आता सुरुवात करूया आपण. बघा, या ठिकाणी खेळाचे नाव व खेळाडूंच्या संख्या ही मी पूर्ण व्हिडिओ तुम्हाला ट्रिकने सांगणार आहे. बघा, हॉर्न का फुटला 11 वेळा. पहिली ट्रिक काय? हॉर्न का फुटला 11 वेळा. हॉर्न का फुटला 11 वेळा म्हणजे हॉ साठी हॉकी, का साठी क्रिकेट, फुटलासाठी फुटबॉल. 11 वेळा म्हणजे 11 खेळाडू. म्हणजे हे 3 खेळ आहेत, हॉकी, क्रिकेट आणि फुटबॉल. या प्रत्येक खेळामध्ये किती खेळाडू असतात तर 11 खेळाडू असतात. तर बघा, आता या ठिकाणी अजून एक ट्रिक तुम्हाला सांगतो हे लक्षात ठेवण्यासाठी. आता हे वाक्य आहे बघा, हॉर्न का फुटला 11 वेळा. आता या वाक्यामध्ये किती अक्षर आहेत ते पाहूया. 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10 11. 11 अक्षर वाक्यामध्ये. त्याचप्रमाणे ह्या 3 खेळामध्ये प्रत्येकी 11 खेळाडू आहेत. अशा प्रकारे तुम्ही लक्षात देखील ठेवू शकता. आता दुसरी ट्रिक पाहूया. पोरे बस वह्याचं वाटप. पोरे बस वह्याचं वाटप म्हणजे मुली थांब थांबव वह्याचं वाटप असा आपण अर्थ होऊ शकतो, पण अर्थाशी काय आपल्याला देणं घेणं नाही. फक्त ही ट्रिक फक्त लक्षात ठेवायचे. पोरे बस वह्याचं वाटप. पो साठी पोलो, बस साठी बास्केटबॉल, व साठी व्हॉलीबॉल आणि वाटप म्हणजे वॉटर पोलो. What इंग्रजीमध्ये लिहिले WAT dash करून P लिहिले म्हणजे वॉटर पोलो, असं लक्षात ठेवायचं. आता इथं खेळाडूंचे क्रम दिलेले आहेत बघा, 4 5 6 7. पोलोमध्ये 4 खेळाडू असतात, बास्केटबॉलमध्ये 5 असतात, व्हॉलीबॉलमध्ये 6 असतात, वॉटर पोलोमध्ये 7 असतात. तो सरळ क्रम दिलाय तुमच्या लक्षात राहण्यासाठी. फक्त ट्रिक लक्षात ठेवली की तुम्हाला क्रम लक्षात येणार. 4 5 6 7. आता ट्रिक पोरे बस वह्याचं वाटप एवढं लक्षात ठेवलं तरी तुम्हाला हा क्रम लक्षात राहू शकतो, 4 5 6 7. पोरे बस वह्याचं वाटप आणि हा क्रम लक्षात ठेवायचा चालू मधला. परत एकदा सांगतो बघा, पो साठी पोलो, बस साठी बास्केटबॉल. आता बास्केटबॉल मध्ये देखील किती अक्षर आहेत? 5 अक्षर आहेत बघा. 5 अक्षर म्हणजे 5 खेळाडू असं देखील लक्षात ठेवू शकता या ठिकाणी. आणि आता वह्याच म्हणजे व्हॉलीबॉल मध्ये 6 आहेत आणि वॉटर पोलो मध्ये 7 आहेत. तर 4 5 6 7 ही जी ट्रिक आहे, हे जे वाक्य आहे, या वाक्यानुसार तुम्ही लक्षात ठेवलं तर क्रम सरळ तुमच्या लक्षात चांगल्यापैकी लक्षात राहू शकतो. आता पुढची बघा ट्रिक, बेसबॉल दे. बेसबॉल मध्ये किती खेळाडू असतात हे कशा प्रकारे लक्षात ठेवायचं, फक्त एवढंच लक्षात ठेवायचं. बेसबॉल दे हे वाक्य, बेसबॉल दे. आता बेसबॉल हा इंग्रजी शब्दामध्ये 8 अक्षर आहेत आणि मराठी अक्षर दे मध्ये 1 म्हणजे 9 अक्षर झालं.
म्हणजे बेसबॉलमध्ये किती खेळाडू असतात तर 9 खेळाडू असतात. या बेसबॉल देवरनं आपल्याला ह्या वाक्यावरनं लक्षात राहू शकतं. इंग्रजी 8 आणि मराठी 1 असे 9. आता बघा rugby football, rugby football, rugby football ह्या इंग्रजी हे इंग्रजी शब्द आहे. हा पूर्ण इंग्रजी शब्दामध्ये टोटली 13 अक्षर आहेत आणि मराठी शब्द 2, एक शब्द आहे त्याच्यामध्ये 2 अक्षर आहेत, म्हणजे 13 आणि 2 15. अशा प्रकारे रग्बी फुटबॉलमध्ये 15 खेळाडू असतात असं लक्षात ठेवू शकता. रग्बी फुटबॉलमध्ये 13 इंग्रजी अक्षरामध्ये आणि खेळ मराठी अक्षरामध्ये 2, म्हणजे 13 आणि 2 15. त्यानंतर रग्बी फुटबॉल याच्यामध्ये खेळाडू किती असतात तर 15 खेळाडू असतात. तर परत एकदा सांगतो मी तुम्हाला हे ट्रिक, हॉर्न का फुटला 11 वेळा. आता हे वाक्यच आहे, त्या वाक्यामध्ये अक्षर 11 आहेत, त्याच्यामुळं हॉकी, क्रिकेट, फुटबॉल मध्ये 11 खेळाडू असतात. जर तुमच्या असं लक्षात राहिलं तरी काय प्रॉब्लेम नाही. हॉकी, क्रिकेट आणि फुटबॉल मध्ये किती खेळाडू असतात तर 11. आता बघा polo, basketball, volleyball, water polo 4, 5, 6, 7 सलग क्रम दिलेला आहे या ठिकाणी. आणि बेसबॉल मध्ये काय दिलं, इंग्रजी अक्षर 8 आणि मराठी अक्षर 1 असे मिळून 9 बेसबॉल मध्ये खेळाडू असतात. रग्बी फुटबॉल मध्ये 15 असतात. आता रग्बी फुटबॉल ही स्पेलिंगच 13 अक्षरांची स्पेलिंग आहे रग्बी फुटबॉल, आणि मराठी 2 अक्षर अशी मिळून 15 अक्षर लक्षात ठेवायची, म्हणजे 15 खेळाडू रग्बी फुटबॉल मध्ये आहेत. तर हा पूर्ण व्हिडिओ बघा, मी अतिशय महत्वाचे खेळ सांगितलेले आहेत तुम्हाला. तर आज आपण खेळाचे नाव व खेळाडूंची संख्या ट्रिकने पाहिल्या. तर हा व्हिडिओ मला कसा वाटलाय कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि जर चॅनलवर हा पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे आमचे येणारे आगामी व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी मिळतील. धन्यवाद.